जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यायालयावर आधारित अतिशय महत्त्वाचे प्रश्न कव्हर करत आहोत, जे की डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया, बघूया पहिला प्रश्न. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? ठीक आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ठीक आहे, तर कोण होत्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश? तर बघा, चार ऑप्शन्स दिलेले आहे तुम्हाला. तर बरोबर उत्तर कोणता विद्यार्थी मित्रांनो? ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, न्यायमूर्ती फातिमा बीबी ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. ठीक आहे, नेक्स्ट बघा, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? ओके, तर कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे चाळीसमध्ये. ठीक आहे, इसवी सन एकोणीसशे चाळीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाची नागपूर खंडपीठाची स्थापना झाली होती. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा या एकमेव संघराज्य प्रदेशात स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. असं कोणतं एकमेव घटक राज्य आहे, संघराज्य आहे की त्यामध्ये स्वतंत्र उच्च न्यायालय आहे? ठीक आहे, तर कोणतं असेल? Option number A, Delhi. Delhi या घटक राज्यामध्ये एक वेगळं आणि स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, सर्वोच्च न्यायालयात टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका कोणी दाखल केली? ठीक आहे, कोणी दाखल केली होती जनहित याचिका? तर option number A Subramanian Swamy यांनी दाखल केली होती. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन करण्यात आले किंवा कधी स्थापित झाले? ठीक आहे, मुंबई, कोलकाता आणि मद्रास उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन नंबर ए अठराशे एकसष्टमध्ये या तिन्ही उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणत्या न्यायालयाने आसाराम बापू यांना शिक्षा सुनावली होती? तर बघा, गुजरात उच्च न्यायालय गांधीनगर. ठीक आहे ना, गुजरातची राजधानी काय आहे? गांधीनगर. या उच्च न्यायालयाने सर्वात आधी आसाराम बापू यांना दोषी मानले होते आणि त्यांना शिक्षा सुनावली होती. नेक्स्ट बघा, पुढचा प्रश्न आहे, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची न्यायाधीशांची जो राजीनामा आहे, बघा उच्च न्यायालय उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना जर राजीनामा द्यायचा असेल तर तो ते न्यायाधीश कोणाकडे सादर करतात? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. जर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर ते कोणाकडे देतात? ठीक आहे, कोणाकडे सादर करतात किंवा कोणाकडे देतात? तर बघा ऑप्शन नंबर बी राष्ट्रपती यांच्याकडे देतात. ठीक आहे, राष्ट्रपती यांच्याकडे ते देतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ओके. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपल्या पदाचा जो राजीनामा असतात तो राष्ट्रपतीकडे सादर करतात. ठीक आहे, परंतु संसदेच्या शिफारसीनुसार राष्ट्रपती त्यांना पदावरून हटवू शकतो कार्यकाळ संपण्याच्या अगोदर. आणि तिसरा मुद्दा असा आहे की उच्च न्यायालयाच्या न्याय न्यायाधीशांना आपला राजीनामा किंवा द्यावा लागतो किंवा आपले पद कधी सोडावे लागते, तर सर्वोच्च न्यायालयाचे जर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून जर त्यांची नियुक्ती झाली, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून जर नियुक्ती झाली तर त्यांना उच्च न्यायालयाचे न्यायाधीशाचा जो राजीनामा आहे तो द्यावा लागतो किंवा त्यांना ते पद सोडावे लागते. ठीक आहे ना. त्यानंतरचा प्रश्न बघा, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, केंद्र शासन व राज्य शासन यांच्या वतीने सुरू करण्यात आलेले राज्यातील पहिले ग्राम न्यायालय विचारलेलं आहे, तर ते कोणत्या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रांनो? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्येच आहे. ठीक आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन झाले होते. कोणत्या कायद्यामुळे? तर ग्राम कायदा, ग्राम ॲक्ट. ठीक आहे, ग्राम ॲक्ट दोन हजार आठ या कायद्यामुळे ग्राम न्यायालय स्थापन झाले होते. आणि ते कोणत्या ठिकाणी झाले होते? तर राळेगण सिंधी सिद्धी. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए या ठिकाणी झाले होते, राळेगण सिद्धी. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? ठीक आहे, आत्ताच सांगितलं मी. तर कोणत्या कायद्यामुळे ग्राम न्यायालय अस्तित्वात आले? तर ग्राम न्यायालय कायदा, ग्राम ॲक्ट दोन हजार आठनुसार, आणि त्यानुसारच भारतामध्ये पहिले ग्राम न्यायालय स्थापन झाले होते राळेगण सिद्धीला. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यांच्यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद रिकामी जागा घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आली. ठीक आहे, तर कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये करण्यात आली ही शिफारस? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा ऑप्शन नंबर ए सातवी घटना दुरुस्ती.
ठीक आहे, सातव्या घटनादुरुस्तीमध्ये दोन मुद्दे महत्त्वाचे करण्यात आले होते. एक असा की दोन किंवा अधिक, ठीक आहे ना, दोन किंवा अधिक राज्यासाठी एकच राज्यपाल म्हणून त्या व्यक्तीची त्या व्यक्तीच्या ज्या नियुक्ती आहे त्याला प्रोत्साहन देण्यात आले होते. दोन राज्य दोन किंवा त्यापेक्षा अधिक राज्यासाठी एकच राज्यपाल राहील अशी ही एक तरतूद करण्यात आली होती. आणि दुसरी, दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यांच्यासाठी एकच उच्च न्यायालय राहील ही सुद्धा तरतूद करण्यात आली होती सातवी घटनादुरुस्तीमध्ये. सातव्या घटनादुरुस्तीमध्ये आता सातवी घटनादुरुस्ती कधी झाली तर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनमध्ये सातवी घटनादुरुस्ती करण्यात आली. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणाला आहे? ठीक आहे, उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहे त्यांची नियुक्ती नेमणूक कोण करते? तर कोण करते विद्यार्थी मित्रांनो? राष्ट्रपती करतात. कोण करतात? राष्ट्रपती करतात. परंतु राष्ट्रपती कोणाच्या सांगण्यावरून करतात? तर बघा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? राष्ट्रपती करते. परंतु राष्ट्रपती त्या राज्याचे राज्यपाल आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांच्याशी चर्चा करून त्यांची उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक करतात. ठीक आहे, नेक्स्ट बघा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती असते? ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयातील जे न्यायाधीश आहेत ते कधी रिटायर होतात? तर बघा, ऑप्शन नंबर ए पासष्ट, ऑप्शन नंबर बी अठ्ठावन्न, ऑप्शन नंबर सी साठ आणि ऑप्शन नंबर डी बासष्ट. तर कोणत्या वर्षी निवृत्त होतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाचे जर न्यायाधीश म्हटले तर ते वयाच्या पासष्टव्या वर्षी सेवानिवृत्त होतात आणि उच्च न्यायालयाचे जर न्यायाधीश म्हटले तर ते वयाच्या बासष्टव्या वर्षी सेवानिवृत्त होतात. ठीक आहे, हे उच्च न्यायालय बासष्टव्या वर्षी आणि पासष्टव्या वर्षी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? ठीक आहे, कोणत्या ठिकाणी आहे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ? तर ते ऑप्शन नंबर बी औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय सर्वोच्च न्यायालय रिकामी जागा या दिवशी अस्तित्वात आले. ठीक आहे, तर कोणत्या दिवशी अस्तित्वात आले भारतीय सर्वोच्च न्यायालय? बघा, सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी लागू झाले, अंमलात आले? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये, ऑप्शन नंबर ए.
ठीक आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. ठीक आहे, आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्येच काय झालं, जे भारताचे जे संविधान आहे ते अंमलात आले होते, लागू झाले होते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये ते तयार झाले होते आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये अंमलात आले ते. तेव्हाच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली भारतामध्ये. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? महत्त्वाचा आहे. ठीक आहे, संसदेमध्ये कोण कोण असतात? तर संसदेमध्ये राज्यसभा, लोकसभा आणि राष्ट्रपती असतात. तर कोण राहत नाही? तर सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालय एक वेगळं आहे. ठीक आहे, तर आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर ए, सर्वोच्च न्यायालय. संसदेमध्ये कोण कोण असतात? तर राज्यसभा असते, लोकसभा असते आणि राष्ट्रपती असते. आता बघा, संसदेचा जर मुद्दा आला तर महत्त्वाचा दोन तीन पॉईंट कव्हर होतात. संसद म्हटलं तर राज्यसभा आणि लोकसभा. तर संसदेची राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे, वरिष्ठ सदन आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि लोकसभा हे कनिष्ठ स सदन आहे. ठीक आहे, लोकसभाचं विसर्जन होते, म्हणजे लोकसभा विसर्जित होऊ शकते, परंतु राज्यसभा विसर्जित होऊ शकत नाही. लोकसभेचा कार्यकाल पाच वर्षाचा असतो, राज्यसभेचा कार्यकाल सहा वर्षाचा असतो. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. आणि संसदेचे जे सर्वात मोठे सभागृह आहे तर ते आहे कोणते? लोकसभा. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतातील पंचवीसवे, शेवटचा प्रश्न आहे, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोणत्या शहरामध्ये स्थापन झाले? ठीक आहे, तर कोणत्या ठिकाणी स्थापन झाले भारतातील पंचवीस पंचवीसवे उच्च न्यायालय? तर बघा ऑप्शन नंबर बी, अमरावती. ठीक आहे, तर अमरावती महाराष्ट्रामधील अमरावती नाही, आंध्र प्रदेश राज्याची राजधानी आहे अमरावती. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.